बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता मिळाल्याचा आरोप करत Nursing College विरोधात उपोषण. Hingoli. बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता मिळाल्याचा आरोप करत नर्सिंग कॉलेजची मान्यता रद्द करण्याची मागणी करत सामाजिक कार्यकर्ते मुनीर खा पठाण यांनी 5 ऑगस्ट 2025 पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. पठाण यांनी आपल्या मागण्यांमध्ये म्हटले आहे की रायझिंग नर्सिंग कॉलेजला बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता मिळाली आहे, ती रद्द करण्यात यावी. तसेच महाराष्ट्र राज्य शुश्रूषा परावैद्यक व शिक्षण मंडळ, मुंबईचे संचालक अजय चंदनवाले आणि प्रबंधक वैशाली राऊत यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. याव्यतिरिक्त Anandibai Bengal nursing college, Adarsh nursing college, Vasmat Sharda nursing college, Jawala Bazar आणि Mother Teresa nursing college, Hingoli ही केवळ कागदोपत्रीच अस्तित्वात आहेत, असा आरोप करत या कॉलेजची चौकशी करून त्यांची मान्यता रद्द करण्याची मागणीही मुनीर पठाण यांनी केली आहे. पठाण यांनी इशारा दिला आहे की उपोषणादरम्यान त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल.
शासनाची दिशाभूल करून महाराष्ट्र राज्य शुश्रूषा परावैद्यक शिक्षण मंडळ यांचे प्रबंधक आणि संचालक यांनी शासनाची दिशाभूल करून Hingoli जिल्ह्यामध्ये 4 ते 5 नर्सिंग कॉलेजला बनावट कागदपत्राच्या आधारे मान्यता देण्यात आलेली आहे. या मान्यता रद्द करण्यात यासाठी दिनांक फेब्रुवारी महिन्यापासून सारखा या पाठपुरावा करत आलेला आहे. प्रधान सचिवापर्यंत जाऊन सुद्धा या गोष्टीची दखल घेतल्या जात नाही. त्यामुळं प्रबंधक वैशाली राऊत आणि संचालक अजय चंदनवाले यांच्यावर कायदेशीर सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यास सुरुवात केलेली आहे. सांगायचं विशेष म्हणजे की दी रायझिंग Nursing College हिंगोलीमध्ये आहे, परंतु याला माहितीच्या अधिकारात सर्रासपणे उघड झालं की यांना बनावट कागदपत्राच्याच आधारे यांना मान्यता देण्यात आलेली आहे. आणि इतर सुद्धा जे कॉलेज आहेत, कारण नियमामध्ये ज्या नियमानुसार कॉलेजला मान्यता देण्यात आली, सर्व नियम डावलून या कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळं आमचं महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की प्रबंधक वैशाली राऊत आणि संचालक अजय चंदनवाले यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.